नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत एकक स्थानी पाच पाच हा अंक असल्यास त्या संख्येचा वर्ग कसा करणे. मित्रांनो, आपण येथे उदाहरणासाठी पंचवीस हा अंक घेतलेला आहे. मित्रांनो, पाच हा एकक स्थानचा अंक आहे आणि दोन हा दशक स्थानचा अंक आहे, म्हणजे पाच हा एकक स्थानचा अंक आहे मित्रांनो. स्टेप वन काय आहे, प्रथम पाचचा वर्ग करणे, म्हणजे मित्रांनो हा पहिला पाचचा वर्ग करणे. स्टेप टू काय आहे, दशक स्थानच्या अंकाच्या पुढील येणाऱ्या अंकाने गुणावे, म्हणजे दशक स्थानचा अंक आहे मित्रांनो येथे दोन आहे, दोनच्या पुढे कोणती संख्या आहे मित्रांनो, तीन आहे, म्हणून आपण येथे खाली गुणलेला आहे दोन गुणले तीन गुण बरोबर सहा. इथे आपण पाचचा वर्ग पंचवीस केलेला आहे, जो जशाचा तसा आपण इथे मांडला पंचवीस, पाचचा वर्ग जसा आहे तसा आपण इथे पंचवीस मांडलेला आहे आणि दोनच्या पुढे संख्या तीन आहे, बेत्रिक सहा ही पुढे मांडली आहे, म्हणजेच मित्रांनो पंचवीसचा वर्ग हा सहाशे पंचवीस येतो. तसेच मित्रांनो आपण येथे दुसऱ्या उदाहरणाची प्रॅक्टिस करूया. चला मित्रांनो पाहू पुढील. मित्रांनो जर आपल्याला विचारलं पं-, पंधराचा वर्ग कसा करणे, पंधरासाठी मित्रांनो पाचचा वर्ग किती आहे, पंचवीस आहे आणि एकच्या पुढील संख्या कोणती आहे मित्रांनो, दोन आहे, बे एक बे, म्हणून मित्रांनो पंधराचा वर्ग आहे दोनशे पंचवीस, आपण पाहू शकता. तर आपण पुढील प्रॅक्टिस करूया. तसेच पस्तीसचा वर्ग विचारला, पस्तीस वर्ग किती आहे मित्रांनो, पस्तीस पस्तीससाठी पाचचा वर्ग किती आहे मित्रांनो आहे पंचवीस आहे तसे लिहिणे. तीनच्या पुढे संख्या आहे चार, तीन चौक बारा हे आहे तसे पुढे लिहिणे, म्हणजे मित्रांनो पस्तीसचा वर्ग आहे बाराशे पंचवीस. तसं आपण मित्रांनो पुढे पाहूया. तर विचारलं पंचावन्नचा वर्ग किती आहे, तर त्याचप्रमाणे मित्रांनो मित्रांनो करायचं आहे. या एकक पाचचा वर्ग आहे पंचवीस आणि पाच पुढील संख्या आहे सहा, म्हणून पाच गुणिले सहा तीस, म्हणून पंचावन्नचा वर्ग आहे तीन हजार पंचवीस. असं मित्रांनो आपण कोणत्याही संख्येचा करू शकतो ज्या ज्यांच्या एकक स्थानी पाच आहे. फॉर एक्झाम्पल पंच्याण्णव, पाचा पाचा पंचवीस, नऊच्या पुढील संख्या काय आहे दहा आहे, नऊ दहा नव्वद, म्हणजेच पंच्याण्णवचा वर्ग नऊ हजार पंचवीस आहे. मित्रांनो अशाच प्रकारच्या आपल्या शॉर्ट व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व आपल्या मित्र मैत्रिणी मैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. चला तर मित्रांनो भेटूया अशाच प्रकारच्या नवीन नवीन शॉर्ट व्हिडिओसाठी. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.